नमस्कार, मी रवींद्र सिंह संतोष सिंह परदेशी, पोलीस अधीक्षक परभणी. या ठिकाणी सर्व परभणीच्या नागरिकांना, विशेषतः युवा वर्गाला मी आवाहन करू इच्छितो की आपण पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर करू नये. नायलॉन मांजावर बंदी आहे. नायलॉन मांजा हा आपल्या शरीराला घातक आहे. अत्यंत गंभीर स्वरूपाची इजा या मांजाने पोहोचते. एखादा पादचारी, दुचाकीवरचा स्वार यांना जर तो मांजा लागला तर तो गळा देखील कापू शकतो, इतकं गंभीर आहे आणि अशा घटना झालेल्या आहेत. जो कोणी नायलॉन मांजाचा वापर करेल, जो कोणी विक्री करेल, त्याच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. नायलॉन मांजावरील कारवाईसाठी आमच्याकडे विशेष पथके नेमण्यात आलेली आहे आणि त्यांची सर्च मोहीम चालू आहे आणि आतापर्यंत केसेस देखील करण्यात आलेल्या आहेत. सर्वांनी आपली मकर संक्रांत अतिशय सुरक्षित आणि आनंदाने साजरी करावी. सर्वांना शुभेच्छा. तरी परत एकदा आवाहन करतो, नायलॉन मांजाचा वापर करू नये. धन्यवाद. जय हिंद.